आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्याची थाळी पाहणार आहोत. तर मी पुरी केली आहे चण्याची आणि आलूची रस्सा भाजी, भात केला आहे आणि गोडाचा शिरा केला आहे. नुकती आणि खारी बुंदी ही विकत प्रसादासाठीच आणली होती. 1 कप चणे मी रात्रभर भिजू घातले होते, ते घेतले आहेत आणि 2 मीडियम आकारचे आलू घेतले आहेत मोठे मोठे कापून. आता मिक्सरमध्ये मीठ घालून आपल्याला 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी ग्रेव्ही बनवायला घेतली आहे आणि आता भाजी बनवून घेऊ. तुम्ही जर म्हणजे ग्रेव्हीमध्ये लसूण खात नसाल, कांदा खात नसाल तर तुम्ही घालू नका. तुमच्या भागामध्ये जेही काही वापरत नाहीत तेच वापरून प्रसादाचं म्हणजे हे बनवा. आमच्याकडं असं काही नाही की म्हणजे प्रसादाला हे घातलं नाही, आपण जेही खातो ते सर्व चालतं. मी माझ्या पद्धतीनं माझी रेसिपी दाखवत आहे. तर मी आपल्या इथं कांद्या टमाटरची आपली ग्रेव्ही बनवली आहे, हिरवी मिरची लसण घालून. तुम्ही जर घात नसाल तर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टमाटरची पेस्ट घाला आणि आपले सुके मसाले घालून घेऊ. इथं लाल तिखट, हळद आणि काळा मसाला. इथं तुम्ही काश्मीरी लाल मिरचू घालू शकता. मी इथं म्हणजे साधं सिंपल सात्विकच ठेवलं आहे, मसाले कुठलेच वापरले नाहीत. तुम्ही इथं किचन किंग वापरू शकता, नाहीतर चना मसाला वापरू शकता, तुमची इच्छा, तुम्हाला जेही चांगलं वाटेल. पण मला साधं आपले घरचेच मसाले वापरायचे होते आणि खूप छान टेस्टी भाजी बनली होती घरच्याच मसाल्याने. पाहू शकता इथं 3-4 शिट्ट्यांनी आता चणे आपले खूप गरम आहेत, शिजले आहेत व्यवस्थित आणि आपले आलू पण शिजले आहेत. ग्रेव्ही आपली शिजत आली आहे. आता तेल वगैरे सोडलं नाही आपल्या ग्रेव्हीने, पण कारण आपण तेल घालताना कमीच घातलं होतं. मसाले जळून जाऊ नये म्हणून आपण त्यात थोडं पाणी घालून घेऊ आणि 1 मिनिटभर आणखी छान परतून घेतलं आणि परत आपले चणे आपले घालून घेऊ मध्ये. पाहू शकता किती मस्त भाजी दिसत आहे आपली, तेवढीच खायला पण टेस्टी झाले होते. 1-2 मी आलूचे पीस असे मध्ये मिक्स करून घेतले, म्हणजे ग्रेव्ही आपली दाटपणा येतो आपल्या ग्रेव्हीला म्हणून. पुरी बरा नुसती आलूची भाजी काही जण खात नाहीत, तर त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे काळे चणे घालून. आता आपण मीठ चणे उकडताना पण घातलं होतं, वरून चवीनुसार मीठ घाला तुम्हाला जेवढं घाल. इथं कसुरी मेथी वगैरे पण घालू शकता तुम्ही, मी घातलं नाही. मला साधी सिंपलच भाजी ठेवायची होती. साधी सिंपलच खूप अप्रतिम बनली होती चवीला. आता मी गरम पाणी घालून घेतलं, मला कितपत पातळ पाहिजे, कारण ही भाजी उकळल्यानंतर आणखी घट्ट बनते. पाहू शकता जास्त तेल न घातल्यामुळं असं तेलकटपणा तर वरी रस्सेदार आला नाही. मी थोडी तरी आलेली तुम्हाला दाखवली. आणि तुम्ही इथं काश्मीरी लाल मिरचू घातलं तर भाजीचा कलर असा एकदम लाल येतो. आता आपण पुरी बनवण्यासाठी 2 कप म्हणजे पीठ घेतलं आहे मी. तुम्हाला किती बनवायच्यात पुरी त्यानुसार घ्या पिठाचं प्रमाण. ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि आपलं ओवा थोडा हातावर घेऊन क्रश करून घालायचा आहे, कारण पुरी हे तेलकट असते तर पचायला जड जाते. ओवा घातल्याने आपल्याला फायदा होतो पचण्यासाठी म्हणून. आणि मी ह्याच्यामध्ये तेलाचं वगैरे मोहन कुठलंच वापरलं नाही. आता आपण घट्ट पीठ मळून घ्यायचं. पुरीचं पीठ घट्टच राहतं, एकदम मऊ शेल आपल्याला पुरीचं पीठ करायचं नाही. आणि एक 10-15 मिनिट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे बाजूला, छान भिजू द्यायचं आहे. भिजलेल्या पिठाची पुरी छान टम्म फुगलेली बनते. पिठामध्ये पाणी एकदम घालायचं नाही आपल्याला, थोडं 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 घालून पीठ छान मळून घ्यायचं. मी दाखवत आहे तसं. भाजी तर आपली तयार झाली आहे. आता पीठ आपण बाजूला ठेवून देऊ मळून. आणि आपल्याला गोडाचा शिरा बनवायचा आहे. याच्यानंतर गोडाच्या शिऱ्यामध्ये मी गुळाचा शिरा बनवला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साखरेचं हे बनवू शकता. आणि काजून बदामच घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीचे मनुके घेऊ शकता, चारोळी घेऊ शकता, कुठलेही ड्रायफ्रूट घ्या. आणि मी 1 वाटी रव्याला 2.5 वाटी पाणी घेतलं आहे आणि 1 वाटी गूळ पावडर घेतला आहे. तुम्ही इथं आपल्याला गूळ वितळून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, पाक वगैरे बनवायचा नाही आहे. हे पाणी बनवून आपल्याला बाजूला ठेवायचे. रवा माझ्याकडे भाजलेलाच होता, तुमच्याकडे जर भाजलेला नसला तर तुम्ही एका साईडला रवा भाजून घेऊ शकता. रवा भाजून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये म्हणजे आळ्या वगैरे होत नाहीत, त्यामुळे मी रवा भाजूनच ठेवते. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊ आपण आणि ड्रायफ्रूट आपण खरपूस भाजून घेऊ. यामुळे ड्रायफ्रूटची चव खूप छान येते. तुम्ही ड्रायफ्रूट कटरनी ड्रायफ्रूट कट करू शकता. मी असेच इझिली आपल्या चाकूनी केले आहेत, म्हणून काही मोठे काही लहान झाले आहेत. आपल्याला 1 मिनिटभर छान तुपामध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे काजू बदामला. इथं तुम्ही मनुके घाला, तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट घाला. आता माझ्याकडचा रवा भाजलेलाच होता, तरी पण एक अर्धा मिनिटभर आपल्याला छान असं गरम कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला रवा भाजलेला पाहिजे, तेव्हा शिरा आपला छान बनतो. रवा जर तुम्ही छान भाजला नाही तर नाही बनत. आपण जे गुळाचं पाणी करून ठेवलं होतं ते आता रव्यामध्ये मिक्स करायचं. मी थोडं थोडं केलं, एकदमच केलं नाही. आणि गॅसची फ्लेम आपण कमी करायची. पाहू शकता आता तर आपल्याला हे पातळ दिसत असेल, पण जसं जसं शिजेल तसं आपल्याला छान बनतो, जसा पाहिजे तसं. आता वरून मी थोडंसं अर्धा चमच तूप टाकलं आहे आणखी.
पाहू शकता आता किती घट्ट बनला आहे शिरा आपला. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरा. तुम्हाला मी इथं विलायची पावडर टाकायची विसरून गेले. तुम्ही विलायची पावडर, जायफळ पावडर नक्की टाका, त्याच्याने अजून चव वाढते शिऱ्याची. आणि जे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट आहेत ते मी टाकून घेतले आहे, मध्ये मिक्स केले आहे आणि सजावटीसाठी बाजूला काही ठेवले आहेत. पाहू शकता आता शिरा कसा बनला आहे आपला, हेल्दी आणि अप्रतिम चवीचा. आता पाहू शकता आधी कसा होता आणि आता कसा झाला आहे ते. आता आपलं पीठ आपण मळून घेऊयात एकदा पुरी बनवण्याच्या आधी आणि छान आपण पुऱ्या बनवून घेऊता. तुम्ही एकच गोळा घेऊन मोठी चपाती लाटून त्याचे छोटे छोटे असं मी दाखवल्याप्रमाणे करू शकता. मी सुरुवातीला 4 अशा केल्या, पण नंतर मी असं म्हणजे एक एकच गोळा छोटा छोटा घेऊन लाटून तळले. तेल आपल्याला गरम करून घ्यायचे. पुरीसाठी आपल्याला तेल चांगलंच गरम पाहिजे. हलक्या गरम तेलामध्ये पुऱ्या छान फुगत नाहीत. पाहू शकता आपल्या पुरी किती टम्म फुगली आहे. अशी तेल वरून सोडत आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा छोट्या छोट्या छान वाटतात लहान मुलांना वगैरे द्यायला. तुम्ही मोठ्याही करू शकता तुमच्या आवडीनुसार. तेलाचा खालचा गॅस आपल्याला मिडियमच्या वरच ठेवायचा. फुलंच ठेवूनच आपल्याला पुरी तळायची आहे. जास्त कमी ह्याच्यात जर तळलं तर पुरी छान फुगत नाही. पाहू शकता तुम्ही किती टम्म फुगली आहे पुरी. आपण तेलाचं मोहन वगैरे काहीच घातलं नव्हतं पिठामध्ये, काहीच घालायची गरज नाही आणि तेलकट पण बनली नव्हती पुरी आपली. अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याच्यामध्ये मी रवा, मैदा वगैरे काहीच वापरलं नाही, नुसत्या गव्हाच्या पिठाची आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपलं ताट सजवायला घेऊ आपण. पाहू शकता टम्म फुगलेल्या पुरी. हे नुकती हे मार्केटमधून आणलेली आहे, बाप्पाच्या प्रसादासाठीच आणलेली होती. आणि हा आपण केलेला गुळाचा शिरा खूप टेस्टी बनला होता. भाजी पण खूप छान बनली होती. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील तर तेही सांगत चला. भात ठेवला आहे मध्ये असा आणि भाजी चण्याची आणि आपण आलू घातली होती ते. इथं खाऱ्या शेव आणि हे नुकती प्रसादासाठीच आणली होती ते होती. असं आपल्या बाप्पाचं नैवेद्याचं थाळ तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी कुठंही आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.